नमस्कार, IGNITE ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे MAHAJYOTI, SARATHI, BARTI आणि T R T I यांच्या माध्यमातून S C, S T, O B C, S B C, S E B C, V J, N T या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सत्तर हजारापासून ते एक लाख बावीस हजारापर्यंत शिष्यवृत्ती मिळणार आहे. पण ही फक्त शिष्यवृत्तीच नाहीये, तर यामध्ये तुम्हाला फ्री कोचिंग सुद्धा असणार आहे, स्टायपंड सुद्धा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या योजनांबद्दलची सर्व माहिती आपल्या IGNITE ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तातडीने घेऊन येण्याचं कारण म्हणजे MAHAJYOTI, BARTI, SARATHI यांची जी फॉर्म भरण्याची मुदत आहे ती ॲक्च्युली दहा जुलैपर्यंत होती, पण त्याच्यामध्ये आता वाढ करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो ही जी मुदत आहे ही मुदत आपल्याला या ठिकाणी पंधरा जुलैपर्यंत या ठिकाणी बघायला मिळत आहे. म्हणजेच आपल्याला पंधरा जुलैपर्यंत आता फॉर्म भरता येणार आहे. खूप चांगली संधी विद्यार्थी मित्रांनो आहे. खरं तर महाराष्ट्र सरकार किंवा शासनाच्या खूप साऱ्या योजना असतात, पण त्या योजनांची माहिती नसल्यामुळे त्या योजनांचा लाभ आपल्याला घेता येत नाही, त्या योजनांपासून आपण वंचित राहतो. पण विद्यार्थी मित्रांनो, आमचा हा प्रामाणिक उद्देश आहे की या योजनांची जास्तीत जास्त माहिती समाजापर्यंत, समाजातील गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, की ज्या माध्यमातून त्यांना पुढील शिक्षण घेता येईल आणि सरकारी नोकरी मिळवता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, U P S C असेल, M P S C असेल, कंबाईन असेल, S S C असेल, BANKING असेल किंवा पोलिस भरती असेल, या सर्व परीक्षांसाठी ही शिष्यवृत्ती आहे. तेव्हा नक्कीच आपण फॉर्म भरा. पंधरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे आणि T R T आयने तर ऑलरेडी पोलीस भरतीसाठी फॉर्म भरण्याची मुदत ही मला वाटतं आठ ऑगस्टपर्यंत वाढवून दिलेली आहे. तेव्हा निश्चितपणे आपण सर्वांनी फॉर्म भरा. या संदर्भात कुठलीही अडचण वाटली तर IGNITE ACADEMYला संपर्क करा. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा हा नंबर आहे. त्याच पद्धतीनं आपला Google Form तुम्ही भरून द्या, जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला सगळी माहिती आमच्या टीमकडून मिळणार आहे. फॉर्म भरताना कुठलीही कसलीही शंका किंवा अडचण वाटली तर निश्चित फोन करा, आमची टीम तुम्हाला पूर्ण मदत करेल. अशाच प्रकारे ह्या सर्व योजनांबद्दलचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच IGNITE ACADEMYचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.